पैठण जायकवाडी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार झालेल्या पावसाचे पाणी आणि नाशिक जिल्ह्यातील दारणा आणि गंगापूर धरणातून सोडण्यात येणारे पाणी जायकवाडीकडे वेगाने झेपावत असल्याने गुरुवारी जायकवाडीचे 18 दरवाजे 1.5 फूट वर उचलून 28,296 क्युसेक वेगाने गोदावरी नदीपात्रात विसर्ग सुरू करण्यात आलाय, अशी माहिती जायकवाडी धरण अभियंता मंगेश शेलार यांनी दिली आहे. सध्या जायकवाडीत 15,000 क्युसेक वेगाने पाण्याची आवक सुरू असून अधिक आवक वाढल्यास पुन्हा विसर्गात वाढ केली जाईल. नदीकाठच्या गावकऱ्यांनी सतर्क राहावे, गोदावरी नदीपात्राकडे कुणीही जाऊ नये असं आवाहन जायकवाडी धरण कार्यकारी अभियंता प्रशांत संत यांनी केलं आहे. जायकवाडी धरणाची पाणी पातळी 95% झाल्याने गुरुवारी सकाळी धरणाच्या 18 दरवाजे अर्धा फूट वर उचलून 9,000 क्युसेक वेगाने गोदावरी नदीपात्रात विसर्ग सुरू करण्यात आला होता. दुपारी 1 वाजेच्या नंतर पाण्याची आवक अधिक वाढल्याने धरणाचे 18 दरवाजे 1.5 फूट वर उचलून 28,000 क्युसेक वेगाने विसर्ग करण्यात आला आहे. विसर्ग वाढवण्यात आल्याने जायकवाडी धरणाच्या पायथ्याशी असलेल्या पुलावरून पाणी वाहू लागले आहे. सोडण्यात येत असलेल्या पाण्याचा नजारा बघण्यासाठी धरण परिसरात नागरिक गर्दी करत आहे. नागरिकांनी गोदावरी नदीकडे आणि पात्राकडे जाऊ नये यासाठी धरण पायथ्याशी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. तसेच नाशिक येथून देखील मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक धरणात येत आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यातील गोदापात्र परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावे. नागरिकांनी सतर्क राहून कोणीही गोदावरी नदी पात्रात जाऊ नये असं आवाहन पैठण पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी केलं आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.